आरक्षणाच्या सर्वपक्षीय बैठकीआधी बारामतीतून विरोधकांना फोन गेल्याचं भुजबळांनी मोठं विधान केलंय. बारामतीतील फोन नंतर विरोधकांचा बैठकीवर बहिष्कार घातल्याचं देखील भुजबळांनी म्हटलेलं आहे. नाव न घेता Chhagan Bhujbal आंनी शरद पवारांवर हे आरोप केले. बारामतीतील जनसन्मान महामेळाव्यात भुजबळांचं नाव न घेता शरद पवारांवर हे आरोप केलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
सर्व सहकारी माझ्या बांधवांनो आणि मातांनो, VP सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली, म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला, त्यांचे आभार सुद्धा मानले. परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होतं. परंतु असं सांगितलं जातं की सगळे येणार होते, पण 5 वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला. तुमचा राग आमच्यावर असेल, तुमचा राग अजितदादावर असेल, तुमचा राग Chhagan Bhujbal वर असेल, पण या OBC समाजानं तुमचं काय घोडं मारलंय? का तुम्ही येत नाही? का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही? सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत.
Zee 24 Taas.